नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दशरथ भगत मित्र परिवार, नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था, इच्छापूर्ती स्पोर्ट्स क्लब, अं, ज्येष्ठ नागरिक अ, प- पाम बीच अ, सोनखार अ, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ, महिला मंडळ, असं जवळजवळ रिक्षा युनियन, असं का, कामगार संघटना, अशा सर्वच अ, नानांच्या वरती प्रेम करणारे सर्व संघटना, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची काल अकरा तारखेला काल बैठक झाली आणि बैठकीमध्ये ठरलं की शंभर उपक्रम राबवून नवी मुंबई शहरातल्या नागरिकांना अ, सेवाभावी किंवा सामाजिक उपक्रम राबवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करण्याचं अ, नियोजन कालच्या बैठकीमध्ये ठरलं आणि आज त्या पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या समोर त्या कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी होत आहे. जसं शहरामध्ये काम करत असलेले विविध घटक, ज्याच्यामध्ये रिक्षा चालक असतील, मग रिक्षा चालकांमध्ये पण काही महिला आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत जे आजही आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात. मग त्यांच्यासाठी योजना जी आहे त्या महिन्याला त्यांना दहा हजार रुपये महिना भेटतो. मग त्यांचं ते फॉर्म भरून ते त्यांना ती योजनेचा लाभ कसा मिळेल. त्यासोबतच ज्या महिला आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात त्या महिला रिक्षा चालकांचा सन्मान कसा करता येईल, अशा पद्धतीनं अनेक उपक्रम ज्याच्यामध्ये स्वच्छता अभियान आहे, वृक्षारोपण आहे, आरोग्य शिबिर आहे, क्रीडा क्षेत्रातल्या लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं, जे आता नव्याने करावके संदर्भात काही लोक जे आपल्या आवड असलेल्या त्या गाण्यांचा लाभ घेण्यासाठी करावके स्पर्धेमध्ये भाग घेतात अशा लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं, त्यासोबतच प्रभागातल्या अनेक असे काही समस्या असतील त्याचे निवेदन महानगरपालिका स्तरावर, एमईसीबीच्या स्तरावर, पीडब्ल्यूडीच्या स्तरावर किंवा सिडकोच्या स्तरावर अशा अनेक अंगाने ज्या ज्या लोकांचे प्रश्न आपल्या सोसायटीच्या समोर, सोसायटीचा असेल किंवा सोसायटीच्या बाहेर असेल, अशा अनेक लोकांची निवेदनं त्या त्या डिपार्टमेंटला कशी देता येतील. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या विभागामध्ये अनेक असे अ, शाळा कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये लहान पोरांमार्फत चित्रकला स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा भरून त्यांना अ, ही त्याच्यामध्ये सामावून कसं घेता येईल. अनेक असे शाळा आणि प्ले ग्रुप्स आहेत, त्यांना अ, प्रथमोपचारचं किट त्यांना कसं देता येईल. अशा अनेक उपक्रम आम्ही हे शंभर उपक्रम असे अ, याच्यामध्ये प्लॅनिंग केलेले आहे की जे पंधरा तारखेला चालू होतील. पंधरा तारखेला अ, प- संध्याकाळपासून आम्ही जे चालू करणार ते दोन तारखेला संध्याकाळी अ, समारोप त्या अ, मध्ये करणार आहोत, ज्याच्यामध्ये पंधरा तारखेला अ, नाईक साहेबांचा वाढदिवस, सतरा तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि त्या दरम्यानच्या काळात मग परत नवरात्र उत्सव चालू होईल. नवरात्र उत्सवामध्ये पण काही महिलांना एकत्र करून महिलांचे काही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. त्याच्यानंतर मग दोन तारखेला गांधी जयंतीच्या निमित्तानेही कार्यक्रम घेणार आहोत आणि मग अ, दसरा आणि दसऱ्याच्या निमित्तानं परत अ, आदरणीय दशरथ भगत साहेब यांचा वाढदिवस, असं पूर्ण हा सतरा दिवसाचा कार्यक्रम आम्ही ज्याच्यामध्ये शंभर उपक्रम सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आरोग्य असेल, क्रीडा असेल, अशा अनेक अंगाने सांस्कृतिक, धार्मिक अशा अनेक अंगाने आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन केलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.